Manoj Jarange, मधल्या काळामध्ये सोशल मीडियावरून आपणही पाहिलं असेल की तुमच्या आंदोलनावर टीका झाली, काही कमरेखालची टीका देखील या मंडळींनी करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही हे सगळं पाहिलं असेल, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता जसे संस्कार तशी वागणूक असती टीका करणाऱ्यांची. त्यांना काय टीका करायची मला नाही फरक पडत, कारण मी समाजाच्या लेकराच्या गोरगरिबांच्या कल्याणासाठी काम करतोय. हे मला चिखल दगडं झेलावं लागणार आहे, बदनामी मला सहन करावी लागणार आहे. ज्यावेळेस एखादा माणूस शरण येत नाही ना, तर त्याला शेवटी बदनाम केलं जातं. मी कुठल्या वाईट पाऊल उचललं नाही आहे. मी लोकशाहीला धरून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला धरून लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय. आंतरवाली शांतत बसलेला असतानाही आमच्या रक्ताच्या थारोळ्यात माता माऊल्यांना टाकलं गेलं. आमचा इतका आक्रोश होता, टाव होता, तरीही आम्हाला मारलं गेलं, गोळ्या घातल्या गेल्या. आम्ही हटलो नाहीत. मी या समाजासाठी लढतोय. तुम्ही माझ्यावरती किती टीका केली, किती षडयंत्र केले, मला किती जातीवादी म्हणला तरी मला उत्तर द्या, तुम्ही जातीवाद केला कुठं हे मला आधी दाखवून द्या. अगोदर सुरुवात मी नाही केली, मी शांततेत आंतरवालीत बसलो, तुम्हीच सभा घेऊन हातपाय तोडायच्या भाषा केल्या गेल्या, मग उत्तर प्रत्युत्तर तर देणारच.